बर का मावशी आताच कि नाही आत्ताच की नाही माझं लग्न <laughs> झालंय लग्नाला हातवर करा थी थी की आता कशी लागले डोळे वापरून पाहिला हो यातलं आणखी कोण कोण आग्नाला हे पिंट्या आलता का पिंट्या लग्नाला हा कार्ट्याला कॅम्पूज जागा नव्हती टप्पावर बसून आला आलाची आला पहिल्याच पंक्तीला गिळायला बंदी खाल्ली आणि जाताना सगळ्या मंडपातल्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला नमस्कार मंडळी कसा दिसते माझा दादा कोण साध मॉडल नाही मावशी कळण तुम्हाला आता लग्न झाल्यानंतर नाव घेण्याची पद्धत असते मावशी एवढ्या लोकात नाव घ्यायचं म्हणलं की मला बाईन सुद्धा टेन्शनच येते लेडीज फर्स्ट म्हणून मावशी पहिल्यांदा मी नाव घेते नंतर माझा दादा कोंडकी नाव घेईल मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडा का मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडाका आणि आमच्या दला उठला मर्याईचा तडाका मंडळी आता मस्त पैकी मी एक नाव घेतो सासू बसली आईस पैस सासू बसली आईस पैस आणि माझी मैस खरं सांगा उशी मी मशी सारखी दिसते कशी दिसते हे दिसते का नाही ममिनी कार आणि बघा ना आमचं तीन चाकी टमटम पाकडा पकडा पकडा पाकडा तरी पण मला मैस म्हणतो हे पण मावशी याच्यापेक्षा मी एक भारीतलं नाव घेते आला आला रुकवत रुखवादात होता पेडा आला आला रुकवत रुखवतात होता पेडा मे गाव्याची मैसरा आमचा दादराव पाकालीचा रेडा काय बी केलं तरी पाण्यात पते शेवाळ काय बी केलं तरी पाण्यात पते शेवाळ आणि या सोबत लग्न करून निघालं माझं दिवाळ मावशी आता याच्यापेक्षा भारी नाव घेते देवळी देवळी देवळीत होती खिसणी देवळीत देवळी देवळीत होती खिसणी आमचं दादा बसलो संडासला डोकरांना दिली ढोसणी <laughs> <laughs> सोन्याची खुटी तिला मात्याच दाव <laughs> सोन्याची खुटी तिला मात्याच दाव आणि माधुरे मी संडासला गेलेलो तुला गे कस ठाव <laughs> <laughs> आव ठाव काय मला वाटलं दारा संडास डबड दिसत नाही मला वाटलं डबड घेऊन गेले असे एन्जॉय करायला नाही म्हणलं मावशी मंडप आता वास कशाचा गुंत आय पी एलच नाव घेत सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून आमच्या दादा नाव घेते चार गडी राखून मंडळी कात नाही चुना नाही संघा पाणी कस का रंगलं नाही आणि आमच्या पिक्चर दावला तुमच आमच <laughs> देवळीत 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 होती तंबाखूची पिवशी बर का आजी देवळीत देवळी देवळीत होती तंबाखूची पिवशी आणि आमच्या दादा नाव घेते गटारी आमुशेच्या दिवशी <laughs> <laughs> मंडली आता ना इच्या भाली नाव घेतो पुण्यात ते मुंबई लावलाय लाईल सुद्धा पण येथे मुंबई लावलाय लसून आमची माधुरी केली वर बसत चिरेबंदी वाडा वाड्यासमोर अंगण अंगणात होती तुळस मावशी चिरेबंदी वाडा वाड्यासमोर अंगण अंगणात होती तुळस आणि आमचा दादाराव म्हणजे मूर्खाचा कळस भारदाची माहिती आलिया रंगात भारताची माहिती आलियर रंगात बाय कोच्या अंगात वरून गोरे आतून काळे वरून गोरे आतून काळे माझे मिस्टर दिसतात भोळे पण अंगात लय चाळे दादा वाढतन गुण घोड्याचे साधं मॉडेल नाही हे अठराशे च्या उठाव मधलं मॉडेल आहे खोक्यात खो काचा खोक का खोक्यात खो का ती मीचा खोका माझी माधुरी मांजर आणि मी तिचा घरात नाही खायला खिशत नाही दमडा घरात नाही खायला खिशत नाही दमडा आणि मला नवरा भेटला एक नंबरचा शेमडा वादळ आलं पाऊस आला नंतर आला वादळ आलं पाऊस आला नंतर आला प्रूर माधुरे लय वळवळ करून कडेन का ज्ञानोबांच्या दिंडीत खेळतात वारकरी फुगड्या ज्ञानोबांच्या दिंडीत खेळतात वारकरी फुगड्या आणि आमच्या दादरावांच्या दिसत्यात बरगाड्या उगड्या खुशल कानाखाली दुर्गाड्या निघाला फुकलं तर ओढून जाईल एक <laughs> पाय तळल्यात एक पाय एक पाय तळल्यात एक पाय महिला आणि या मायाद्री लग्न करून पडले की मशीच दोन न कोकणातून आणले आंबे आणले काजू कोकणातून आणले आंबे आणले काजू आणि आमच्या दादरावांच्या कानाखाली द्यायला मी कशाला लाजू आल्या आल्या सासूबाई पाया पडतो वाकून आल्या आल्या सासूबाई पाया पडतो वाकून या माधुरीचं नाव घेतो एक क्वाटर टाकून <laughs> मांडवाच्या दारी पुजला वारू मांडवाच्या दारी पुजला वारू ओ दादा रोज प्या दारू पण मला नका बाय मारू चहा गरम रावा म्हणून कपावट ठेवली बशी चहा गरम रावा म्हणून कपाव ठेवली बशी मंडळी माया बायकोला दिसते बारीक बारीक दाढी मिशी काय प्रॉब्लेम आहे हो तुम्हाला माझ्या बारीक बारीक या मिशेवांनी पोरगी बापाव जात असती तशी मी माझ्या बापाव गेली आता मावशी माझ्या लाडक्या नवऱ्यासाठी एक शेवटचं नाव घेते आणि सोबत नांदायला जाते काळे काळेमणी तोडले लालमणी जोडले काळे काळेमणी तोडले लालमणी जोडले आणि आमच्या दादारावांसाठी पहिले चौघजण सोडले म्हणजे पहिली चार नवरी सोडली की काय काय बाई का भितळेली आता क्यार भरी, क्यार भरी, क्यार भरी। मी तुला सोडतो बस तशीच वरडत चाललो मी आव केर भरी केर भरी केर भरी अवं तुमची चेष्टा केली मी अहो तुम्हाला काही तशी बाई वाटली